जय शिवराय भावांनो, सगळ्यात आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सून जिथे कधी धडकणार आणि कोणत्या तारखेला पोहोचणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असेल तर तुम्हाला काय करायचं बघा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर त्याला जिथे स्क्रॉल करून तुम्हाला एक व्हॉट्सअपचा खालती लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करा. लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जिथे जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज जिथे मिळतात. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, निसर्गाचे वरदान म्हणजे मान्सून. यंदा भारतीय हवामान विभागाने मान्सूनच्या आगमनाची अचूक भविष्यवाणी केली आहे. सामान्यतः 1 जूनला महाराष्ट्रात मान्सून दाखल होतो, पण यंदा अगदी लवकरच म्हणजे 10 ते 12 जून दरम्यान राज्यात मान्सूनची जे आहे ते सरी बरसण्याची जी ती शक्यता आहे. मान्सूनाची आगाऊ भेट बघूया. आता हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार यंदाचा मान्सून गतवर्षीच्या तुलनेत काही दिवस अगोदरच महाराष्ट्रात दाखल होईल. केरळमध्ये सामान्यतः 1 जूनला मान्सून दाखल होतो, परंतु यावर्षी 27 ते 28 मे दरम्यान केरळ किनारपट्टीवरच्या मान्सूनची हजेरी लावण्याची शक्यता आहे. नैऋत्य मान्सूनची जी वाटचाल बघूया. नैऋत्य मान्सून हा भारतातील मान्सूनचा प्रमुख स्रोत असतो. साधारणपणे 1 जूनपर्यंत तो देशाच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावतो, परंतु यावर्षी तिथेही तो लवकरच पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पाऊस फेरा बघूया. केरळमधून मान्सून अरबी समुद्राच्या मार्गे महाराष्ट्रात येतो. केरळमध्ये मान्सून लवकर दाखल होईल म्हणून महाराष्ट्रातही यावर्षी मान्सूनच्या आगमनावेळेत बदल होईल. 10 ते 12 दिवसात अरबी समुद्रातून तो महाराष्ट्रात धडकेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विशेषतः नागपूर भागात 12 जूनपर्यंत मान्सूनच्या सरी बरसण्याची जी ती शक्यता आहे. पावसा फेऱ्याची उत्सुकता बघूया आता. तर आता बघूया, मान्सूनच्या आगमनामुळे उन्हाळ्यातून दिलासा मिळेल. थंडगार वारे, भरलेली शेती, हिरवागार निसर्ग आणि आनंददायी वातावरणाशी भरभराटीची वर्षाची तर महाराष्ट्रात प्रत्येकजण उत्सुकतेने वाट पाहत आहे. यावर्षी लवकरच मान्सूनची घोषणा होईल अशी अपेक्षा आहे. आणि पाऊस फेरा हा महाराष्ट्रातील लोकांचा मनोरंजक खेळ असून त्याचा आनंद इतरही घेतात. काही प्रदेशात स्वागतासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आणि अशा प्रकारे निसर्गाच्या या वरदानाचे सर्वजण स्वागत करतात. मान्सूनच्या आगमनामुळे पिकांना पाणी मिळेल, कृषी आणि इतर व्यवसायांना चालना मिळेल, उन्हाळ्यातून दिलासा मिळून नवीन उत्साह येईल आणि भरपूर पाऊस आणि कोरडवाहू जमिनीच्या पुनरुज्जीवित जीवनामुळे निसर्ग सुखावला जाईल आणि उन्हाळ्याचा कडाका संपेल आणि शहरवासीय भागात गारवा मिळेल. अशा प्रकारे मान्सून या प्रत्येकाच्या जीवनात आनंद आणि उत्साह घेऊन जिथे येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काय आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.